शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
पाण्याने वेढा घातल्याने शेतात अडकले बापलेक. गारडगाव येथील घटना, तलाठी व स्थानिकांनी काढले बाहेर. khamgaon तालुक्यात काल रात्रीपासून कोसळणाऱ्या संततधार पावसामुळे तालुक्यातील गारडगावाला पुराच्या पाण्याचा वेढा घातल्याचे पाहायला मिळाले. यावेळी शेतात गेलेल्या गारडगाव येथील बापलेक पुराच्या पाण्यात अडकल्याची घटना समोर आली आहे. या घटनेनंतर तलाठी व स्थानिक यांनी अडकलेल्या बापलेकांना आधी जेसीबीने काढण्याचा प्रयत्न केला. नंतर मोठी पोकलेन मशीन पाठवण्याची तयारी सुरू असताना दोराच्या साहाय्याने त्या बापलेकांना पुरातून सोडवण्यात तलाठी व स्थानिकांना यश आले आहे.